बघा भाजीला किती छान कलर आलेला आहे, किती छान दाटसर अशी झालेली आहे. तुम्हाला याच्याकडे बघून वाटत आहे ना का आपल्याला खायला भेटायला हवी अशी भाजी, हो की नाही? तर मंडळी ही भाजी म्हणजे काय हो, तर ती आहे आपल्या सर्वांचा आवडता टोमॅटो सार. हो मंडळी, टोमॅटो सार तर सर्वांनाच आवडते आणि असं वाटते ना कधीतरी असं काहीतरी वेगळं खाण्याचं, एकदम साधं सोपं बनवायला एकदम सोपं आणि खायला तेवढं चविष्ट चवदार, हो की नाही? तर आज आपण तो साधा सोपा सार कसा बनवला आहे ते बघणार आहोत. कधी कधी आपण थकून येतो किंवा ज्या वर्किंग वुमन आहेत त्यांनाही वाटतं की असं घरचं मस्त साधं सिंपल असं जेवण पटकन बनणारं असावं की नाही. बघा किती छान कलर आलेला आहे आणि त्याच्यासोबत मस्त गरमागरम भात आणि गरमागरम सार खायला एक नंबर. तर तोच सार आज आपण इथे बनवणार आहोत. पण त्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. तर सार बनवण्यासाठी इथे आपण काय केलेलं आहे, पहिली गोष्ट म्हणजे सार बनवण्यासाठी जे टोमॅटो आपण घेतो ते पूर्णपणे पिकलेले असावेत, परंतु ते कुठेही डागाळलेले नसावे, म्हणजे चांगले पाहिजे. आणि मग त्यानंतर काय करायचं, इथे मी कढई ठेवली आहे. कढईमध्ये थोडंसं तेल टाकायचं आणि आपले टोमॅटो व्यवस्थित भाजून घ्यायचे, मंद आचेवर व्यवस्थित भाजून घ्यायचे बरं का. आपण इथे टोमॅटो कुकरमध्ये उकडत नाही आहे, हे एकदम साधी आणि सोपी पद्धत आहे. बघा ते एवढे शिजवून घ्यायचे की त्याचे छिलके बाहेर निघले पाहिजे आणि ते थंड करायला ठेवायचे. त्याच्यानंतर त्याच कढईमध्ये मी इथे घेतलेले आहे शेंगदाणे. शेंगदाणे टाकल्याने सार हा आपला दाटसर बनतो बरं का. आणि त्यामध्ये 7-8 लसणाच्या कळ्या आणि 2-3 मिरच्या, म्हणजे तुम्हाला जेवढा तिखट हवा आहे तेवढं. ते सर्व व्यवस्थित भाजून घ्या. तुम्हाला सार आवडतो की नाही आणि तुम्ही सार कशा पद्धतीने बनवता ते नक्की सांगा. ही अगदी साधी सोपी आणि आमची विदर्भ स्टाईल पद्धत आहे बरं का. आता ते सर्व साहित्य वाटून घ्यायचं आणि त्यामध्ये मी टाकलेलं आहे आता अद्रक आणि ते जे साहित्य आपण भाजून घेतलं होतं शेंगदाणे, लसूण आणि मिरची आणि थोडासा सांबार, हे सर्व मिक्सरमधून काढून घ्यायचं. त्याचं वाटण बनवून घ्यायचं आणि तोपर्यंत आपले टोमॅटो थंड झालेले आहेत तर त्याचे छिलकेही काढून घ्यायचे. ते वाटण बारीक केल्यानंतर यालाही आपण मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं. बघा या प्रकारे संपूर्ण छिलके काढून घ्यायचे. आता आपण सारेला फोडणी देऊया. पहिले इथे बारीक करून घ्यायचं, नंतर सारला फोडणी देऊया. त्यासाठी इथे काय केलं आहे मी, कढई ठेवली, कढईमध्ये मोहरी आणि जिरं टाकायचं, व्यवस्थित तडतडलं त्याच्यानंतर त्यामध्ये टाकायचा कढीपत्ता.
कढीपत्ता अवश्य घालायचा. ते सर्व तडतडल्यानंतर त्यामध्ये आपण जे वाटण बनवलं होतं ते टाकायचं, त्याला व्यवस्थित शिजू द्यायचं आणि त्याच्यानंतर जे आपण टोमॅटो बारीक केले होते ते टाकायचे. त्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. त्यामध्ये थोडीशी हळद टाकायची आणि थोडासा गोडा मसाला, मस्त उकडू द्यायचा, नमक टाकायचं, शिजू द्यायचं आणि खाऊन घ्या आता. लाईक.